लाखनी येथे ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचे आयोजन. संमेलनाध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर संजयकुमार निंबेकर. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. दिनांक 15 आणि 16 नोव्हेंबर 2025 रोजी लाखनी येथील उत्सव सेलिब्रेशन लॉन अँड हॉल या सभागृहात 2 दिवसीय जिल्हास्तरीय पहिल्या ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध रंगकर्मी आणि समीक्षक प्राध्यापक डॉक्टर संजयकुमार निंबेकर यांची निवड करण्यात आली आहे. 2 दिवस चाललेल्या या साहित्य संमेलनात दोन परिसंवाद, एक चर्चासत्र, एक कवी संमेलन, अरुण बनसोड यांची खडी गंमत, डॉक्टर हरिश्चंद्र बोरकर यांची प्रकट मुलाखत, अनिल शेंडे आणि पालिकचंद बिसेन यांचे बासरी वादन, महेंद्र गोंडाने यांचा विनोदी एकपात्री प्रयोग, सहावी बाळंतीण, झाडीपट्टीतील युवा कलावंतांचा पंचरंगी लोककला आविष्कार, झाडीपट्टीचा धुमधडाका असे भरगच्च कार्यक्रम होणार असून उद्घाटन, परिसंवाद, कवी संमेलन आणि समारोपात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक आणि विचारवंत उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात काही मान्यवरांच्या पुस्तकांचे प्रकाशनही होणार आहे. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, महाराष्ट्र शासन आणि मुक्ताई बहुउद्देशीय शिक्षण संस्था, दिघोरी नान्नोरी, जिल्हा भंडारा यांच्या विद्यमाने आयोजित या साहित्य संमेलनात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे सचिव आणि मुख्य संयोजक प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे, निमंत्रक प्राध्यापक डॉक्टर युवराज खोब्रागडे, स्वागताध्यक्ष संजय वनवे, आयोजन समिती अध्यक्ष रामेश्वर बिसेन, पदाधिकारी डॉक्टर रेवाराम खोब्रागडे, सुरेंद्र बनसोड, सुमनताई कानेकर, मंगलमूर्ती किरणापुरे, आशाताई वनवे, प्राध्यापक उमेश शिंगनजुडे, विष्णू चाचेरे, पंकज खांडेकर आणि आयोजन समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.